आदेश दिले, त्या संदर्भात आता आता कारवाई कुठेपर्यंत आली?
आपल्याकडे जी याचिका दाखल केलेली आहे फोर्टी नाईन ऑब्लिक दोन हजार एकवीस संदीप पाटील यांनी, त्या याचिकेच्या दरम्यान सुनावणी करत असताना एकोणावीस नोव्हेंबर रोजी कोर्टानं जे आदेश दिलेले आहे त्या आदेशामध्ये पॅराग्राफ नंबर सहामध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हणलेलं आहे की <clears throat> ज्या पासष्ट इमारती आहेत आणि ज्या पासष्ट इमारतीला due process of law follow करून अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे, अशा इमारतींवर येत्या तीन महिन्याच्या आत आपण कारवाई करा, अशा प्रकारचे आदेश पालिकेला तसेच पोलीस प्रशासनालाही असं दिलेलं आहे की या इमारती तात ताबडतोब व्हॅकेट करण्यासाठी देखील पुरेशी यंत्रणा, पोलीस यंत्रणा वगैरे अवेलेबल करून द्या, अशा प्रकारचे आदेश पोलिसांनी दिलेले आहेत. महानगरपालिकेच्या वतीने आम्ही या सर्व रहिवाशांना नम्र विनंती करतो की कोर्टाचे जे आदेश आहेत ते सर्वांनाच बंधनकारक आहेत आणि आपल्याला आपली बाजू मांडण्यासाठी, कायदेशीर बाजू मांडण्यासाठी आपण ऑनरेबल उच्च न्यायालयात जाऊ शकता किंवा त्यांच्याकडे आपल्याला काही रिलीफ मिळत असेल तर आपण तो मागूही शकता. ती दाद मागण्याची सगळ्यांना मुभा आहे. परंतु एकोणावीस तारखेला जे आदेश दिलेले आहेत माननीय कोर्टाने त्याचं पालन करणं हे महानगरपालिकेला बंधनकारक आहे आणि आमच्या सगळ्याच यंत्रणेला ते बंधनकारक आहे. त्यामुळं त्या माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला या सर्व लोकांनी सहकार्य करावं आणि योग्य त्या प्लॅटफॉर्मवर आपली बाजू आपण मांडावी. परंतु ही कारवाई जरी आम्हाला अप्रिय असली तरीसुद्धा ती करणं आवश्यक आहे. त्यासाठी <clears throat> आम्ही आता नियोजन करत आहोत. आम्ही प्रत्येक सोसायटीला आमच्या वार्ड ऑफिसरने भेट देऊन विनंती केलेली आहे की बा अशा प्रकारचे आदेश आहेत तर या आदेशानुसार आपण लवकरात लवकर इमारत खाली करावी, जेणेकरून त्यामध्ये कुठलेही वादविवाद न होता माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे योग्यरित्या पालन आम्हाला करता येईल.
हा, माडे साहेब, तुम्ही मा- मागणी केली, काय मागणी आहे तुमची?
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे चौतीसावी पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त उपायुक्त अतुल पाटील आमच्या समाजातर्फे विनम्र अभिवादन केलं. त्या प्रसंगी उपायुक्तांना एकच सांगितलं की आम्ही वारंवार अतिशय महात्मा फुलेंचं ते छोटं चौक आहे आणि त्या चौकाच्या महात्मा फुलेंच्या पुतळ्याच्या बाजूला सावित्रीबाईंचा पुतळा असावा आणि स्मार्ट सिटीमध्ये त्या फुटपाथ जे आहे तिथे बाधा येते. मागची जी कोर्टाची जागा आहे ती कोर्टाची जागा आम्हाला शासनाकडून मिळावी आणि तेथे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचं भव्य स्मारक या शहरामध्ये असं लोकांना मिळालं पाहिजे अशी आमची ठोस मागणी आहे. व मी त्यांना इतिहास सांगितला की या Maharashtra देशात एक इतिहास आहे की समोर भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आहे, त्याच्या समोरच महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक आहे. गुरु शिष्यांचं स्मारक हे एकमेकांच्या समोर असलेलं एकमेव स्मारक आहे. असं भव्य स्मारक व्हावं अशी मागणी आहे. आणि याच्या आधी आम्ही दोन वेळा निवेदन दिले, दोन आयुक्त बदलले, पण स्मारक काय होत नाही. पण मला इथल्या सन्माननीय कर्तव्यदक्ष आयुक्त सन्माननीय जाखड मॅडम यांच्यावर विश्वास आहे, ते प्रामाणिकपणे कर्तव्य करून ते हे स्मारक निर्माण करतील एवढा विश्वास आहे. धन्यवाद.